नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग तेहतीस. सानवी संध्याकाळी तिच्या नेहमीच्या वेळेत घरी निघून आली. घरातून बोलण्याचा आवाज येत होता. अचानक एवढं कोण आलं असा प्रश्न पडला तिला. आल्या तुमच्या सूनबाई. नवरा एवढा मोठा बिझनेसमॅन, मग हिने कशाला ऑफिसला वगैरे जायला पाहिजे? लता यांच्यापेक्षा वयाने थोडी मोठी लेडीज म्हणाली. ताई, आवड आहे तिला कामाची. तसंही दिवसभर घरात बसून काय करणार ती? त्यापेक्षा तिने तिची स्वप्न पूर्ण करावी, स्वतःच्या पायावर उभं असावं, नाही का? आई म्हणाल्या. हो, पण त्या नादात घराकडे दुर्लक्ष करू नये, त्या खोचकपणे म्हणाल्या. सानवी कन्फ्यूज होऊन त्यांच्याकडे पाहत होती. या मावशी यांच्या लग्नात परस्पर आल्या असल्याने त्यांच्याबद्दल तिला एवढं काही माहीत नव्हतं. पण प्रकरण तसं कठीण आहे हे तिच्या लक्षात आलं होतं. आरव मोठा माणूस आहे समजल्यावर सगळे त्यांच्या अवतीभोवती जमायला लागले होते. जसं गुळाला मुंग्या येतात तसाच प्रकार होता तो. सानवी, जा तू फ्रेश होऊन ये, लता खुणावत म्हणाल्या तसं ती आत निघून गेली. आल्या आल्या ती बेडवर बसली. आधी आत्या आजी, आता या मावशी. यांचे सगळे नातेवाईक इतके तऱ्हेवाईक का आहेत? तिकडे पण छोट्या काकी आणि त्यांची सून. लोकांना दुसऱ्यांना टोमणे मारण्याव्यतिरिक्त काही येत नसेल का? तरी बरं आई व्यवस्थित आहेत, नाहीतर सगळा उजेड असता, ती विचार करत म्हणाली. चला सानवी मॅडम, आयुष्यात बरेच प्रॉब्लेम समोर ठाकलेत, कंबर कसून फेस करायला तयार व्हा, ती स्वतःला म्हणाली आणि उठून आवरायला निघून गेली. खाली हॉलला मावशी आणि लताचं बोलणं सुरू होतं. मोठी ताई म्हणून लता शांतपणे ऐकून घेत होत्या. लते, अगं काय हे? आता लेक एवढा मोठा बिझनेसमॅन झालाय तरी या छोट्या घरात ठेवतो तुम्हाला. जरा सांग ना मोठा बंगला घ्यायला. काय कमी आहे त्याला? ताई, आम्हालाच हे घर सोडायचं नाहीये. आरवचीही इच्छा नाही. मग कशाला सोडा? हे घर थोडीच लहान आहे, आई म्हणाल्या. अगं रुबाब दाखवला पाहिजे. तू तर असं वागत बसते. त्या श्रीमंत लोकांच्या बायका बघ कशा फॅशनेबल राहतात, मावशी म्हणाल्या. त्यांना ते लख लाभ, मला नाही जमणार, लता म्हणाल्या. अगं निदान नोकरचाकर तरी ठेव. ते नाही का श्रीमंत लोकांकडे जेवणासाठी कुक का काय असतात, मावशी म्हणाल्या. मी आणि सानवी आहोत ना, मग कशाला हवे कुक? आम्हाला येतं सगळं जेवण. महत्त्वाचं म्हणजे आम्ही मनापासून करतो हे सगळं. सानवीला पण काही प्रॉब्लेम नाहीये. काल विचारून घेतलं मी तिला, लता म्हणाल्या. सून पण गावठीच आणलीस बघ. चांगली श्रीमंत मुलगी मिळाली असती आपल्या लेकाला. ही गरिबाची धोंड कशाला गळ्यात पाडून घ्यायची, ताई मावशी म्हणाल्या. मावशी, तुम्हाला सगळ्यांना माझ्या बायकोचाच प्रॉब्लेम कसा काय होतो बरं? काय कमी आहे तिच्यात? आरव आत येत हसत म्हणाला. तू कधी आलास रे? त्या त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाल्या. तुमचं गॉसिपिंग सुरू असताना, तो म्हणाला. सानवी जी खाली आली होती ती त्याच्यासाठी पाणी घेऊन आली. बरं झालं लवकर आलास ते. आमच्यासोबत बसून चहा पिशील, मावशी म्हणाल्या. ते तर पिणार आहेच. आई, आज जेवण लवकर करा, मला दोन दिवसासाठी बाहेर जायचंय, आरव म्हणाला.
बायकोला सांग मग जेवण करायला, आई कशाला पाहिजे? मावशी म्हणाल्या. ते मी का सांगू, त्यांचं ते पाहतील. त्यांच्या टेरिटरीमध्ये मी पडणार नाही. तो स्पष्ट म्हणाला. असं कसं? तुझा होल्ड नको का तिच्यावर? नाहीतर बायका डोक्यावर चढतात बाबा. मावशी म्हणाल्या. काकींनी बरेच लाड केलेले दिसतायत तुझे. एक्सपिरियन्स आहे तुला. तो हसत म्हणाला तसा लताताईंनी त्याला नजरेने दटावलं. बघ बाई कसा बोलतोय तुझा लेक, माझ्या म्हातारीची चेष्टा करतो. मावशी म्हणाल्या. असंच गं. बरं आज तू इकडे कसा काय दौरा काढलास? एकटीच कशी काय आलीस? तो विषय बदलत म्हणाला. एकटी कुठे आलीय, सून आणि लेक आलेत की. आरव, जरा आपल्या शुभमच्या नोकरीचं बघ की. तिकडे चांगला पगार मिळत नाही रे. भागायला नको का आजच्या दुनियेत? मावशी गोडीत म्हणाल्या. मावशी, अगं आजच्या दुनियेत टिकाव धरायचा तर शिक्षण हवेच ना. मी तुझ्या मागे लागलो होतो शुभम दादूला शिकू दे, तर ऐकलं नाहीस. तुला लागली होती कमवायची घाई. तो म्हणाला. पैसा महत्त्वाचा रे बाबा, काय करणार? तेवढं जरा नोकरीचं पाहून घेतलंस तर. मावशी म्हणाल्या. बरं बघू, मी जरा दोन दिवस कामासाठी जाऊन येतो मग ठरवू. आई मी फ्रेश होऊन येतो, माझा चहा रूममध्ये पाठव, मला निघायचंय. तो म्हणाला आणि सरळ रूममध्ये निघून गेला. आरव नोकरीचं बघेल ना गं? तो गेल्यावर मावशींनी विचारलं. तो म्हणालाय ना काहीतरी करेल म्हणजे करेल. मी जरा त्याला भेटून येते. लता त्याला भेटायला रूममध्ये निघून गेल्या. त्या रूममध्ये आल्या तेव्हा तो फ्रेश व्हायला निघाला होता. आई काय गं, एवढं टेन्शन का आलंय तुला? त्यांना पाहून तो आत जायला थांबला. आरव, खरंच टेन्शनचं काम आहे रे बाबा. तुझं समजल्यापासून सगळेजण नुसते फोन करतायत. काहीजण तर घरात डायरेक्ट ठाण मांडायला बघतायत. ताईच पाहा ना, मला माहीत आहे ती माझी बहीण आहे, पण आज एकाला नोकरी दिली तर लगेच दुसरा हजर. लता म्हणाल्या. काळजी करू नकोस, मी बघतो काय करायचं ते. टेन्शन घेऊ नकोस गं तू. अशांना कसं वठणीवर आणायचं ते मला व्यवस्थित माहितीय. पण ते कुकचं पाहा जरा, ॲटलिस्ट हेल्पर तरी. आता ही भुतावळ जमणार म्हणजे सगळं तुमच्यावर पडायला नको. सानवी दिवसभर बाहेर असते, सगळं तुझ्यावर पडेल. जरी ती संध्याकाळी आली तरी ती दमून येणार. तिलाही एवढं सगळ्यांचं करायला झेपायला हवं ना. आणि तसंही पाहुण्यांना पाहुणे म्हणून राहू दे, त्यांनी घरातल्या गोष्टीत इंटरफेअर करायला नको. त्यामुळे ॲटलिस्ट हेल्पर तरी बघ प्लीज. तो म्हणाला. हो ते करणारच आहे मी. आता मलाही माझं संस्थेचं काम आहे. सगळं आवरलं आहे तर तिकडे नको का लक्ष द्यायला? लता म्हणाल्या. दिलंच पाहिजे आई, म्हणून म्हणतोय, तेवढं मनावर घे. तो म्हणाला. ठीक आहे, बरं तू फ्रेश हो, मी जेवणाचं पाहते. लताताई त्यांचा निरोप घेऊन बाहेर निघून गेल्या. पुढले दोन दिवस आरव घरी नसणार आहेत. मुद्दाम जातायत का ते? ते गेले तर मी त्यांचा राग कसा घालवणार? आधीच मी कधी कुणाला कन्व्हिन्स केलं नाहीये, त्यात आरवना करायचं म्हणजे अजूनच कठीण. ते इथे नसले तर मग कल्याण. ती विचार करत चहा गाळू लागली. सानवी, बाळा काय झालं, कसला विचार करतेयस? लता म्हणाल्या.
आई, आरव माझ्यावर रागावून तर जात नसतील ना हो? तिने व्याकुळ स्वरात विचारलं. वेडी आहेस का तू? तो आता एवढी मोठी कंपनी सांभाळतो म्हटल्यावर कामासाठी जावंच लागणार ना? त्या तिला समजवत म्हणाल्या. ते आहेच हो आई, पण. सानवी म्हणाली. पण बिन राहू दे. त्याच्यासाठी चहा घेऊन जा. आई म्हणाल्या तसं ती चहाचा कप घेऊन गेली. सानवी रूममध्ये आली तेव्हा आरव सेनसोबत बोलत होता. दोन दिवस तो इथे नसल्याने त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत होता. त्याने स्वतःला कामाला वाहून घेतलं होतं. सानवीने चहाचा कप दिला आणि ती त्याचा कॉल संपण्याची वाट पाहू लागली. पाचेक मिनिटात त्याचा कॉल आवरला आणि तो मागे वळला. काही काम होतं का? तिला असे मागं उभं राहिलेलं पाहून त्याने विचारलं. तुमची बॅग भरायची असेल ना? मी भरून देऊ का? ती म्हणाली. हम्म, ठीक आहे. तो म्हणाला. ती पटापट कामाला लागली. तिला थोड्याफार आरवच्या सवयी, चॉईस माहीत होत्या. त्यामुळे तसं तसं ती बॅग भरू लागली. तो लॅपटॉप उघडून काम करत होता आणि एकीकडे तिरप्या नजरेने तिच्याकडे पाहत होता. तिच्याही नकळत तिला त्याची बरीच माहिती झाली होती. त्याच्या चेहऱ्यावर हलकं समाधान पसरलं. आरव, तुमचे ड्रेस कुठले घ्यायचेत? ती म्हणाली. तुझ्या चॉईसने पॅक कर. महत्त्वाच्या मीटिंग्स आहेत. तो एवढंच म्हणाला. तिने मान डोलावली आणि ती पॅक करू लागली. त्याची बॅग पॅक करून झाली तसं ती त्याच्याकडे वळली. तो गॅलरीत उभं राहून अंशसोबत बोलत होता. इतक्यात तिच्या हातांचा विळखा त्याच्याभोवती पडला. क्षणभर त्याचंही मन हळवं झालं. तिच्या स्पर्शातली अधीरता त्याला जाणवत होती. त्याने कॉल कट केला आणि शांत उभा राहिला. आरव, प्लीज एकदा माफ करा ना. यापुढे असं नाही होणार. मला मान्य आहे मी चुकले. मला माझी चूक सुधारायचीय. ती म्हणाली. सानवी, मी असं म्हणत नाहीये. तू माझ्यावर विश्वास ठेव. तू शांतपणे विचार कर आणि ठरव तुला नक्की काय हवंय ते. कुठल्याही गोष्टीत मनाविरुद्ध अडकण्यापेक्षा स्पष्ट असावं माणसाने. मी तुला शब्द दिल्याप्रमाणे तुझ्याशी प्रामाणिक राहिलो, आजही आहे. पण तुझं काय ते तू आधीच ठरव. या नात्यात तुला पुढे जायचंय का तेही ठरव. तू सारखा सारखा माझ्यावर अविश्वास दाखवशील तर मला नाही चालणार. प्रश्न तुझ्या सॉरी म्हणण्याचा नाहीच आहे. तुझी कृती माझ्यासाठी जास्त मॅटर करते. तुझ्याकडे भरपूर वेळ आहे. आधी तू ठरव, मग बघू. तो तिचा हात सोडवत म्हणाला. मी खरंच ठरवलं आहे. ती म्हणाली. इतकी गडबड करू नकोस सानवी. तू प्रत्येक निर्णय गडबडीतच घेतेस. मला थोड्या वेळात निघायचंय. जेवून जाणार आहे मी. बेटर वे तू आईला हेल्प कर. तुझी इच्छा असेल आपण कुक हायर करावा तरी नो प्रॉब्लेम. तुलाही रिलॅक्स राहता येईल. तो म्हणाला. नाही, नको पण. ती बोलली. सानवी. आरव म्हणाला. किती चिडता तुम्ही? ती म्हणाली. चिडलो नाहीये. दुखावलं गेलोय इतकंच. तो दीर्घ श्वास घेत म्हणाला. तो मागे वळला तसं ती त्याच्या मिठीत शिरली. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं आणि डोळे मिटून घेतले. आरव, प्लीज वागा ना आधीसारखं. का मी असं मूर्खासारखं वागले? कुठलीही शहानिशा न करून घेता बाबांसोबत निघून गेले. का केलं मी असं? ती स्वतःला कोसू लागली.
रात्रीचे दोन वाजून गेले तरीही सानवी जागीच होती. डोक्यात फक्त आरव फिरत होता. त्याचं नेहमीचं वागणं मिसिंग वाटत असल्याने ती थोडी नाराज होती. हे जे काही घडतंय त्याच्या मुळाशी जावंच लागणार आहे सानवी. बाबा आरवना असे का म्हटले? बाबा माझ्यापासून काहीतरी लपवतायत. कदाचित याचं उत्तर मिळालं की सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. पण बाबांना विचारलं तर ते खरं सांगणार नाहीत. उद्या कामावरून आल्यावर दादूला विचारेल. तिने स्वतःशी ठरवलं आणि झोपायचा प्रयत्न करू लागली. आरव नुकताच हॉटेलवर पोहोचला होता. तो फ्रेश होऊन बेडवर आडवा झाला. त्याने डोळे मिटून घेतले तसं त्याच्या डोळ्यासमोर सानवीचा चेहरा आला. त्याने मोबाईल चेक केला तर सानवीचे मेसेज होते. खरंच मिस करतेयस का मला? कशावरून परत सोडून जाणार नाहीस? दोन वेळा झालंय सानवी हे. नेक्स्ट टाईम जर असं झालं ना, मला नाही माहीत मी काय करेल ते. इतकं जीव लावून पण असं वागतेस तर कसं सहन करू मी? तू फक्त सॉरी म्हणून माफीची अपेक्षा ठेवतेस. तुझ्या आयुष्यातील माझं स्थान मला कुठेच दिसत नाहीये. तो स्वतःशी विचार करत म्हणाला. त्याने तिच्या मेसेजला रिप्लाय देणं टाळलं आणि तो झोपायचा प्रयत्न करू लागला. सानवीने नेहमीप्रमाणे गाडी पार्क केली आणि ती लिफ्टकडे जायला निघाली. सकाळी देखील आरवने तिचा कॉल रिसीव्ह केला नव्हता. मन अगदीच नाराज झालं होतं तिचं. पण तरी तिने धीर सोडला नव्हता. विचार करत ती लिफ्टमध्ये शिरणार इतक्यात तिच्या कानावर त्यांचा आवाज पडला. सानवी बेटा. तिची आत जाणारी पावलं जागीच थांबली. तिने मागे वळून पाहिलं तर तिचे बाबा उभे होते. ती तशीच मागे फिरली आणि त्यांच्याकडे निघून आली. बाबा, तुम्ही इकडे काय करताय? तिने आश्चर्याने विचारलं. गेल्यापासून एकही फोन नाही लावलास तू तुझ्या बाबांना. रागावलीयस का माझ्यावर? ते म्हणाले. नाही बाबा, मी तुमच्यावर का रागवेल? मी तर माझ्यावर रागवले. मला स्वतःचाच राग येतोय. का मी अशी आहे? राहून राहून मनात प्रश्न येतो. मला साधा निर्णय देखील घेता येऊ नये. योग्य अयोग्यही कळू नये. महत्त्वाचं म्हणजे माझ्या मनात प्रश्नच निर्माण होऊ नये. का वागलात तुम्ही असं? तुमच्या वागण्यामागचं कारण जाणून घ्यायला हवं होतं. मला नेहमी प्रश्न पडायचा, माझ्यावरच सगळी बंधनं का? प्रत्येक गोष्टीत माझीच अडवणूक का? पण म्हटलं माझे बाबा माझ्या चांगल्याचंच करतील. पण परवाचं तुमचं वागणं मला अजूनही समजलं नाही. मला आरवपासून तोडून तुम्ही माझं काय चांगलं करणार होतात? आरवसोबत माझं लग्न व्हावं अशी तुमचीही इच्छा होती. तेव्हा इच्छा होती म्हणून लग्न लावून दिलंत. आज इच्छा नाही म्हणून तेच लग्न मोडताय. पण या सगळ्यात माझ्या भावनांचा विचार कुठे आहे? तो का नाही केला गेला? मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर हवंय बाबा. का? का केलं तुम्ही असं? माझ्या आयुष्यात असं काय घडलंय म्हणून तुम्ही माझ्याशी असं वागत आलात? ज्यावेळेस तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर द्याल तेव्हा आपण बोलू बाबा. सानवी म्हणाली. मी नाही सांगू शकत बाळा तुला. पण प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. इथे तू सेफ नाहीयेस राणी. आपण इथून कुठेतरी दूर निघून जाऊ, जिथे तुला कुणीही ओळखणार नाही. बाबा म्हणाले. मला कुठेही जायचं नाहीये बाबा. मी आरवला सोडून कुठेही येणार नाही. माझं काय व्हायचंय ते होऊ दे. मीही थकले या सगळ्याला.
ती म्हणाली. असं नको बोलू गं. यासाठी इतकं जपलं का तुला? बाबा म्हणाले. मला जपता जपता माझं हसू, माझं आयुष्य हिरावलं गेलंय. त्याचं काय बाबा? तुम्ही फक्त मला जिवंत ठेवलंत. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तो तर नाही ना राहिला? मी फक्त हाडामासाचं शरीर म्हणून वावरत होते. आरवच्या येण्याने माझ्या आयुष्यात रंग भरायला लागले. मी मोकळा श्वास घेऊ लागले. माझ्यावरची बंधनं शिथिल झाली. मी स्वतःला नव्याने ओळखायला लागले. कधी कधी वाटायचं ही मी आहे का? मग समजायचं, हो तर ही तू आहेस सानवी. सध्या नव्याने गवसायला लागलीयेस इतकंच. ती बोलत होती. आईवडिलांसाठी आपली मुलं फार महत्त्वाची असतात सानवी. बाबा म्हणाले. असतात ना, पण म्हणून त्यांना बांधून ठेवायचं का? ती म्हणाली. तुला कसं समजवू मला कळत नाहीये. बाबा बोलले. मला फक्त खरं काय ते सांगा. बाकी मला काही ऐकायचं नाहीये. ती म्हणाली. नाही सांगू शकत मी, सॉरी. बाबा म्हणाले. मी निघते मग. मला काम आहे. सानवी त्यांच्या उत्तराची वाट न पाहता लिफ्टच्या दिशेने निघू लागली. नुकतीच मीटिंग आवरल्याने आरव एच आर डिपार्टमेंटच्या हेडसोबत डिस्कस करत बसला होता. सेनचा कॉल आला तसं त्याने बोलणं आवरतं घेतलं आणि समोरच्या व्यक्तीला रिलीज केलं. ती व्यक्ती बाहेर निघून गेली तसं त्याने सेनचा कॉल फिरवला. हॅलो सेन. सर, तुम्हाला डिस्टर्ब तर केलं नाही ना? सेन म्हणाला. नाही सेन, बोला. सर, आज सकाळी मॅडमचे वडील त्यांना भेटायला ऑफिसमध्ये आले होते. सेन म्हणाला. हम्म. त्यांच्यात काय बोलणं झालं काही समजलं का? ॲटलीस्ट अंदाज तरी? ते काही समजलं नाही, पण मॅम खूप अपसेट वाटल्या. त्यांचे वडील पण उदास वाटले. एक दोन तास काम आवरून मॅम एका गार्डनमध्ये निघून आल्यात, त्या तिथेच आहेत. सेन बोलला. आपला माणूस कंटिन्यू तिच्या मागावर असू दे. मला कुठलीही रिस्क घ्यायची नाहीये. तिला जराही नजरेआड होऊ देऊ नका. समजलं ना तुम्हाला? आरव म्हणाला. हो सर, काळजी नका करू. मॅमवर पूर्ण लक्ष आहे. काही वाटलंच तर मला कॉल करा. आरव बोलला. हो सर. सेन म्हणाले. आरवसोबत बोलून त्यांनी कॉल कट केला. आरव कितीतरी वेळ मोबाईल हातात धरून होता. तिच्या काळजीने तो अस्वस्थ झाला होता. शेवटी न राहवून त्याने तिला कॉल केला. ती डोळे मिटून शांत बसली होती. इतक्यात तिचा मोबाईल रिंग झाला. स्क्रीनवर आरवचं नाव पाहून तिच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. हॅलो आरव. तिचा व्याकुळ स्वर. नी डोळे गच्च मिटून घेतले. हॅलो, आवाज येतोय ना माझा? ती म्हणाली. हम्म. आल्यापासून बिझी होतो. तो काहीतरी बोलायचं म्हणून बोलला. हां ठीक आहे ठीक आहे. ती म्हणाली. तुझं काम आवरलं? आरव बोलला. अं. काम आवरलं का? संध्याकाळ होत आलीये. तो म्हणाला. नाही म्हणजे मी थोडं बाहेर आलेय. थोडा मूड खराब होता. ती म्हणाली. ओह. थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. ती जरा कचरत म्हणाली. हम्म. तो म्हणाला. ते आज बाबा आले होते ऑफिसला. ते मला म्हणाले की माझ्यासोबत चल. पण मी नाही म्हणाले. मला तुम्हाला सोडून नाही जायचंय असं सांगितलं मी त्यांना. ती म्हणाली. हम्म.
आरव बोलला. मला खरंच तुम्हाला सोडून कुठेही जायचं नाहीये आरव. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. तुम्ही माझ्यावर रागवून गेलात का तिकडे? तसं नका ना करू. बोलत नाही माझ्याशी तुम्ही. मला त्रास होतोय आरव. बोलताना तिचे डोळे वाहू लागले. Don't think too much. मी माझ्या कामासाठी आलोय इकडे. दोन दिवसांनी राजच्या गावाला जायचंय. अजून त्याची तयारी बाकी आहे. राजची एंगेजमेंट करायची ठरलेय. आरव म्हणाला. मग मी करू का तयारी? प्लीज नाही म्हणू नका. मी पण येणार आहे तुमच्यासोबत. ती म्हणाली. हम्म, ठीक आहे नंतर कॉल करतो. एवढं म्हणून त्याने कॉल कट केला. त्याने लगेचच कौशिकला कॉल फिरवला. ऑफिस आवर संपल्यामुळे कौशिक घरी जायची तयारी करत होता. आरवचा कॉल पाहून त्याला आश्चर्य वाटलं. हॅलो जीजू. तो म्हणाला. कौशिक, तुझ्या काकांना समजव हां. त्यांना सानवीला भेटायचं असेल तर माझी ना नाहीये. पण त्यांनी तिला माझ्यापासून दूर करायची भाषा केलेली मला चालणार नाही. त्यांनी तसं केलं तर माझ्याइतकं वाईट कुणी नसेल. तिचा पास्ट कळून देखील मी तिला दूर करत नाहीये म्हणजे माझ्या मनात तिच्याबद्दल काय भावना असतील त्या तुला सांगायला नको. पण तुझ्या काकांना तेवढं आवर. त्याच्या उत्तराची वाट न पाहता त्याने कॉल कट केला. रागाने थरथरत होता तो. ते त्याला फारच हलक्यात घेत होते, जे त्याला बिलकुल पटत नव्हतं. नेहमीच्या टाईमला सानवी घरी जायला निघाली. आरव थोडं तरी बोलला त्यामुळे तिला बरं वाटत होतं. तो दूर होता तर त्याची तिच्या आयुष्यात काय अहमियत आहे हे तिला समजत होतं. ती काम आवरून घरी आली तेव्हा घरातून मावशीच्या आणि त्यांच्या सुनेच्या बडबडण्याचा आवाज येत होता. ही बघ सानवी आली. बरं झालं बाबा तू आलीस. आम्हाला चहा हवे होता. तुझी सासू गेलीय बाहेर. मावशी म्हणाल्या. बरं मी फ्रेश होऊन आले. ती शांत आवाजात म्हणाली. जाऊबाई जरा खाण्याचं पण पहा. भूक लागलीय हो फार. ज्योती, मावशीची सूनबाई म्हणाली. हो आले. सानवी तिच्या रूममध्ये निघून गेली. ती फ्रेश होऊन खाली येईपर्यंत लता तिचं काम आटपून घरी आल्या होत्या. त्यांच्यासोबत एक मेड होती. आई तुम्ही कधी आलात? तिने हसत विचारलं. त्यांना पाहून तिला बरं वाटलं. हे बघ आत्ताच आलीये. सानवी या आहेत शांता काकू. यांना आपल्या मदतीला घेऊन आलीये. त्या म्हणाल्या. बरं तुम्ही बसा ना मी सगळ्यांसाठी चहा टाकते. मावशींना पण हवीय. आई स्नॅक्स काय बनवू? ती म्हणाली. काय हवंय तुला तसं बनवू. त्या म्हणाल्या. नाही मला नकोय ते वहिनींना हवंय. सानवी बोलली. बरं मी शांताताईंना सांगते. तू चहाचं तेवढं बघ. लता म्हणाल्या. हो चालेल. सानवी, आरवचा कॉल आलेला का तुला? कधी येणार काही म्हणाला का? आई म्हणाल्या. कॉल आलेला त्यांचा. कधी येणार ते नाही म्हणाले पण राजकडे जायचंय म्हणजे येतील लवकर. आई ते म्हणत होते की राजची एंगेजमेंट करून घ्यायचीय तर मला तयारीचं तेवढं सांगा. रिकाम्या हाताने कसं जाणार ना? सानवी म्हणाली. बरोबर आहे तुझं. मी तुला काय काय घ्यायचं ते सांगते. तू तुझी तयारी देखील करून ठेव. बॅग रेडी ठेव. लता म्हणाल्या. हो आई चालेल. सानवी म्हणाली. ती किचनमध्ये निघून गेली. आरव काम आवरून रात्री रूमवर परत आला. दिवसभराच्या बिझी शेड्यूलमुळे तो थकला होता. फ्रेश होऊन त्याने बेडवर अंग टाकलं.
आज सानवीने स्वतःहून बाबा भेटल्याचे सांगितल्यामुळे त्याला खूप बरं वाटत होतं. असं नव्हतं की ती जे करते ते सगळं त्याने तिला सांगायलाच हवे होतं. पण आत्ता परिस्थिती वेगळी होती. तिचे बाबा त्यांचं आयुष्य ढवळून काढायला निघाले होते, जे त्याला बिलकुल पटत नव्हतं. तो विचार करत असताना त्याचा मोबाईल रिंग झाला. आईचा कॉल होता. आई. त्याने कॉल रिसीव्ह केला. थकला आहे का माझा राजा? त्यांनी प्रेमाने विचारलं. हो आई, दिवसभर काम होतं सो बिझी होतो. तू काय म्हणतेयस? घरी सगळं कसं सुरू आहे? काही टेन्शनचं काम नाही ना? तो म्हणाला. नाही, आत्ताच मी आणि सानवीने जेवणाचं आवरून घेतलं. मदतीला शांताताईंना बोलावलंय. मी आणि सानवी राजच्या एंगेजमेंटच्या तयारीचं पाहणार आहोत. काही कमी पडायला नको. आई म्हणाल्या. हो आई, पाहून घे. तो बोलला. आरव, मला माहितीये तू सानवीवर नाराज आहेस. पण तरीही इतकंही ताणू नकोस ज्याचा दोघांनाही त्रास होईल. तिला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होतोय. तिने मुद्दामून नाही केलं आरव. आई समजवत म्हणाल्या. आई, मला माहितीये ते. आज मी आहे तोपर्यंत ठीक आहे. उद्या समोर इतर कुणी असेल आणि प्रत्येक वेळेस तिचा निर्णय चुकला तसं कसं होणार? विचार करून डिसिजन घ्यायला हवे आई. तो समजवत म्हणाला. बरोबर आहे तुझं, पण आता बास हां. जास्त त्रास नको देऊ तिला. आई म्हणाल्या. नाही देत, मी लवकर काम आवरून येतो. आरव म्हणाला. थोडंफार जुजबी बोलून त्याने कॉल कट केला. सानवी सर्व आवरून रूममध्ये निघून आली. तिने कौशिकला कॉल केला. हॅलो दादू. ती म्हणाली. सानवी, कशी आहेस तू? तिकडे सगळं ठीक आहे ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना? तुझ्या घरचे तुझ्याशी व्यवस्थित वागले ना? तो एकावर एक प्रश्न विचारू लागला. दादू, शांत हो, किती हायपर होतोस. इकडे सगळं ठीक आहे. मला कुणी काही बोललं नाहीये. मला तुझ्याशी महत्त्वाच्या विषयावर बोलायचंय. ती म्हणाली. बोल ना. दादू, माझ्या पास्टमध्ये असं काही घडलंय का ज्याच्यामुळे बाबांना माझी काळजी वाटते? ती मूळ विषयाला हात घालत म्हणाली. पास्टमध्ये? तू आज अचानक असं का विचारलंस? तो सावधपणे अंदाज घेऊ लागला. बऱ्याच गोष्टी आहेत दादू. लग्नाच्या आधी मला एवढं काही वाटलं नाही. बाबांना आवडत नसेल म्हणून मी ते सांगत आले, तसं तसं ऐकत आले. पण आत्ता परिस्थिती वेगळी आहे. माझं आयुष्य आरवच्या आयुष्याशी जोडलं गेलंय. आजकाल बाबा जे काही वागतात ते फार विचित्र आहे. मला त्यामागचं कारण जाणून घ्यायचंय. ती म्हणाली. सानवी, अगं खास असं काही नाहीये. काका पहिल्यापासून तुझ्या बाबतीत पझेसिव्ह आहेत. एकतर तू खूप वर्षाने झालीस, दुसरं म्हणजे तू त्यांची एकुलती एक मुलगी आहेस. त्यामुळे त्यांना सतत तुझी काळजी वाटत असते. कौशिक तिला समजवत म्हणाला. तुम्ही सगळे असं बेसलेस उत्तर देता की मला असं वाटतं की नक्कीच काहीतरी मेजर घडलंय. ती म्हणाली. सानवी, असं काही नाहीये गं. दादा बोलला. मग कसं आहे? मला स्पष्ट काय ते कळू द्या ना. तू नाही सांगत, बाबा नाही सांगत. ठीक आहे, नका सांगू. माझं मी शोधून काढेल. ठेवते फोन. तिने रागात कॉल कट केला. सगळेजण संशयास्पद वागत होते. कौशिकचा कॉल कट केल्यावर परत तिचा मोबाईल वाजला. तिने चिडून कॉल रिसीव्ह केला.
दादू प्लीज, यावेळेस तुम्ही मला गंडवाल तर नाही चालणार हां. अजून किती दिवस मला मूर्ख बनवणार आहात तुम्ही? तुमचं ऐकून घेते, तुम्हाला विरोध करत नाही म्हणून मुद्दाम असं वागता काय? ठीक आहे, माझं मी शोधून काढेल. ती तणतणत बडबडत होती. सानवी डार्लिंग, किती तो राग. या सुंदर चेहऱ्यावर हा राग सूट करत नाही. काम डाऊन बेब्स, मी आहे ना. मी सांगेल ना तुला सगळं. समोरून आवाज आला. कोण? कोण बोलतंय? तिने थोडं घाबरत विचारलं. विसरली का तू मला? मी थोड्या दिवसांपूर्वी तुला कॉल केला होता. तुला तुझ्याबद्दल सगळं जाणून घ्यायचं आहे ना? डोंट वरी, मी सांगतो. सांगतो कशाला, दाखवतोच. तू फक्त तुझं व्हॉट्सअप चेक कर. असं म्हणून त्या व्यक्तीने कॉल कट केला. सानवीने थरथरत्या हाताने व्हॉट्सअप ओपन केलं. एका अननोन नंबरवरून मेसेज आला होता. तिने चॅट ओपन केली, ज्यात व्हिडिओ होता. तिने व्हिडिओ प्ले केला. व्हिडिओमध्ये एका मुलीला खुर्चीला बांधून ठेवण्यात आलं होतं. तिचा चेहरा दिसत नव्हता, पण ती त्रासाने मान इकडे तिकडे फिरवत होती. तिच्यासमोर उभा असणारा माणूस तिला चाबकाचे फटके देत होता. ते सगळं पाहून ती भीतीने थरथरू लागली. तिने घाबरून मोबाईल फेकून दिला. तिला कळत नव्हतं हे सगळं काय होतं. ती घाबरून बेडवर येऊन पांघरुणात शिरली. ती अंगाची मुटकळी करून झोपली होती. नेमका आज आरवही नव्हता. भीतीने तिची गाळण झाली होती. या क्षणी आरवची तिला फार गरज होती. पण तो तर इथे नव्हता. ती डोळे मिटून तो व्हिडिओ नजरेआड करायचा प्रयत्न करू लागली. तर हा भाग इथे संपलेला आहे. तुम्हाला काय वाटते, सानवी कसं सहन करेल आणि निघेल का या डिप्रेशनच्या फेजमधून? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि लवकरच भेटूया पुढील भागात. धन्यवाद.